तर गुड मॉर्निंग भावानो, म्हणजेच की गुड आफ्टरनून भावानो. तर आपला आजचा ब्लॉग नेहमीप्रमाणे ब्लॉग म्हणता येणार नाही. आजची लाईव्ह स्ट्रीम आपल्या दुकानातून चालू झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्याला असं लाईव्ह स्ट्रीम करण्यासाठी कोणता असं स्टुडिओ नाही. स्टुडिओ म्हणायला गेलं तर सेपरेट रूमही नाही, त्यामुळे आपल्याला दुकानातूनच LIVE करावं लागतं. तर तुम्ही समजून घेऊ शकता हे सर्व. तर तर पटापट आपल्या LIVE स्ट्रीममध्ये सगळ्यांनी या, भावाला सपोर्ट करा. दोन आपल्या स्टेपला टाकतो म्हणजे आपल्याला कोण डी एन डी मोडला टाकलेला आहे का? जो पानी से नहाएगा वो लीला लीलाज बन जाएगा और जो हरवले आभाळ ज्याने पाखरे सोबती.
तर लाईव्हला आलेले सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर पटापट स्क्रीनमध्ये डबल टॅप करून घ्यायचं आहे. ह्याला काय म्हणतात? ह्याला होय पंती म्हणतात, पंती. तर आपल्या स्क्रीनवरती आलेल्यांनी पटापट आपल्या चॅनलला डबल टॅप करून सबस्क्राईब आणि लाईक करून घ्यायचं आहे. पटापट लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपली रोजची नवीन अपडेट आणि ब्लॉग आणि काही एक्सपेरिमेंटल व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. काही नवं जुनं ट्राय क केलेलं ते सगळं तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. तर पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्यायचं आहे. फॉलो सबस्क्राईब एकच झालं, पण लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर पटापट पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करून घ्या. तर तर पटापट लाईक करून घ्या.
साडेपाच वाजता बापले जायचं मंडपात.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आपल्या चॅनलवरती आलेल्या सर्वांनी आणि फॉलो करायला विसरू नका. तर पटापट लाईक करा. हर हरे हरे. तर तुमच्या एका सपोर्टमुळे एका सपोर्टमुळे मी नक्कीच पुढे जायला माझी मला मदत होईल. तर तुम्ही प्रत्येकाने सपोर्ट केला तर लवकरात लवकर आपण सक्सेस होऊ. त्यामुळं तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. दोन नंबर लाईक डन दादा, ओके. तर काय चाललंय वसीम? तर सगळ्यांचं मजेतच चाललं असेल. तर मी आशा करतो की तुम्ही सर्व माझ्या व्हिडिओला लाईक करतालच. तर पटापट लाईक करून घ्या.
तुझं ते इंस्टाग्रामचं अकाउंट एस टीचे व्हिडिओ सोडलेला आहे तेच आहे का? कन्फ्यूज झालं जरा, त्यामुळे नाही मेसेज केला. त्यामुळं नाही तुला मेसेज केला, कन्फ्युजन झाला अकाउंटमध्ये. ते एस टीचे हे व्हिडिओ आहेत तेच आहे का तुझं अकाउंट? हो तेच आहे. तर चालतंय, आज लाईव्ह स्ट्रीम संपल्यानंतर ना तुला करतो मेसेज.
हा.
तर फटाफट सबस्क्राईब, लाईक, कमेंट करून घ्या. हो हो नक्की करेल.
क्या
तर आपल्या भावासाठी पटापट लाईक, सबस्क्राईब, कमेंट करून घ्या. तर पटापट लाईक कमेंट करा. लोक का बरं काढले? ते माझ्या मित्राला दिलं होतं दुसऱ्या, त्यामुळं निघला असेल आपोआप. देतो थांब एक मिनिट.
साडेपाच बजे आले का तुम्हाला ठेच बसली जाऊन.
तर पटापट डबल टॅप करून लाईक करून घ्या आपल्या चॅनलला. पटापट लाईक करा, कमेंट करा. ज्याला ज्याला आपलं नाव लाईव्हमध्ये ऐकायचं असेल त्यांनी कमेंट करा पटापट.
बाटे.
तर पटापट लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आज तुम्ही बघू शकता की जे जे दुपारी लाईव्हला आले होते त्यांना तर माहीतच आहे की आज दिवसभरात काय काय घडामोडी झाल्या. तर काय सकाळी आलतो लाईव्ह दुकानामधूनच, त्यानंतर ना तुला मी व्हिडिओला माझा नंबर दिला होता, तुला दिसला नाही का नंबर कमेंट्समध्ये? जेवण झाले का दादा? हो जेवण झालेलं आहे, तुझं झालं आहे का? तर तुम्हाला माहिती आहे आज दिवसभर आपल्याबरोबर काय ते काय काय झालं ते. पहिल्यांदा मी दुकानातून लाईव्ह आलो. तर आपण काल जे लाईव्ह केलं होतं एक सव्वा तास, ते माझ्याकडून चुकून डिलीट झालं होतं सकाळी, त्यामुळे जरा डोक्याला हे आलं होतं टेन्शन. पण काही नाही, सकाळपासून दोन तीन टाईम लाईव्ह केलं. तर वडापावच्या गाड्यावरून केलं, वडापावच्या गाड्यावरून देखील केलं. तर तुम्ही जाऊन बघू शकता कशा प्रकारे लाईव्ह केलं आहे. आणि हे मागं जे बॉब्या बघत आहात ते आपल्या होममेडच बनवलेले असतात. तर तुम्ही बघू शकता पॅकेजिंग एकदम ओकेमध्ये डन केलेलं आहे. दुपारच्या लाईव्हमध्ये जे जे होत त्यांना माहीतच असेल. तर आलेले सर्वांनी पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून घ्यायचं आहे.
तर आज देखील तुम्ही बघू शकता, हे पेन हे नवीनच घेतलेले आहेत. तर आज हे सकाळी बाजार भरून घेतलेला आहे दुकानात. तर सगळ्यांचं सगळ्यांना मनापासून धन्यवाद, धन्यवाद. तर आता रात्रीचे वाजायला आलेले आहेत, दहा वाजायला आलेले आहेत, दहा, राईट. तर दादा, माझ्या इंस्टाग्रामला माझी प्रोफाईल फोटो मला नाही आवडत ठेवणं, पण तू मला तू मला मेसेज कर नक्की. आज LIVE बंद झाला, विश्वास ठेव दादा. मी वसीम तडवी आहे दादा, मुस्लिम. मी पण कधी तर विश्वासघात नाही करणार मी दादा. विश्वास दादा माझ्यावर थोडा ठेवलेला आहे बाबा तुझ्यावर विश्वास, टेन्शन नको घेऊ. तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करून लाईक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी क्वेश्चन विचारतो, काही क्वेश्चन विचार. एकच मिनिट, एकच मिनिट. Like KIA क्या?
एक वर आहे फक्त. आवाजाशिवाय झोप येत नाही का? नुसते मग मग करते आणि मग
Yes, no, done. Start poll.
तर फटाफट लाईक करून घ्या. सांगून दे करशील ना मग नक्की मेसेज. किती वाजता करणार आहे दादा तू? सांगून दे. लाईव्ह स्ट्रीम बंद झाली की करेल नक्की. तर ज्यांनी ज्यांनी लाईक केलेला आहे त्यांनी येसवर क्लिक करा आणि जे करायचा विचार करत आहे त्यांनी येसवरच क्लिक करा. तर पटापट लाईक करून घ्या आपल्या चॅनलला, म्हणजेच की आपल्या लाईव्ह स्ट्रीमला. तर आज काय रात्री आठ ते म्हणजेच की पाच ते आठ वाजेपर्यंत आपला वडापावचा गाडा होता. त्यामुळं काय लवकर LIVE यायला आपल्याला कधी जमतच नाही, त्यामुळे थोडा टाईम लागतो LIVE यायला. चॅट फिल्टर और मेसेज. तर त्यामुळे आपल्याला काही कंटिन्यू जमत नाही. थोडा वेळ हे येतो कधी मध्ये LIVE, असा विषय आपला. तर शेख SHEKHAR KOLI आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, ती कमेंट पिन कर. तर आता तुमचं तर करावंच लागणार आहे. तर फटाफट लाईक करून घ्या, फटाफट कमेंट करून घ्या. आलेल्या सगळ्यांचे आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं आहे त्यांनी येसवरती क्लिक करा आणि ज्यांनी केलेलं नाही त्यांनी नोवर क्लिक केलं तरी चालेल, काय हरकत नाही. म्हणजे मला नेमकं समजेल की किती जण LIVE आलेत, लाईक करतात की नाही. तर पटापट लाईक करून घ्या. तर पटापट लाईक करून घ्या. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय आपल्याला असंच रोज लाईव्हला येत असतं, पण काय व्ह्यूज कमी येतात, त्यामुळे काही हरकत नाही. मेहनत जारी आहे आपली, एक ना एक दिवस नक्की येईल ज्या दिवशी आपण सक्सेस होऊ. दादा करतो नक्की मेसेज. होय, करेल नक्कीच मेसेज.
बाय कर message, I not confuse your language. तर आलेल्या सगळ्यांनी पटापट स्क्रीनमध्ये डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. स्क्रीनमध्ये डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. सो तेरी ही कसम यही खाऊंगा. तो आए हुए सभी मेरे यूट्यूब दोस्तों को मेरे लाइव लाइव स्ट्रीम में मनपूर्वक स्वागत है. मैं आप सभी को निवेदन करता हूँ कि फटाफट मेरे चैनल को और चैनल को सब्सक्राइब करो और लाइव स्ट्रीम को डबल टैप करके लाइक करो. हम्म, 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 हम्म. तर पटापट लाईक करून घ्यायचं आपल्या चॅनलला. आलेल्या सर्वांसोबत ज्यांना स्वतःचं नाव लाईव्हमध्ये ऐकून घ्यायचं असेल त्यांनी पटापट कमेंटमध्ये यस टाईप करा, त्यांचं लाईव्हमध्ये नाव घेतलं जाईल. तर त्यांनी पटापट कमेंटमध्ये यस टाईप करा, यस, आणि स्क्रीनवरती डबल टॅप करून डबल लाईक करून घ्या. तर आलेल्या सर्वांचे आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर डबल टॅप करून मेसेजमध्ये यस टाईप करायचं आहे, त्यांचं लाईव्हमध्ये नाव घेतलं जाईल ज्यांनी ज्यांनी यस टाईप किंवा मेसेज केलेला आहे त्यांनी. तर कसा विषय असतो, पोरींना सगळे सपोर्ट करतात पण एका मुलाला कोण सपोर्ट करत नाही. पोरींना का सपोर्ट करतात काही माहीत नाही, पण त्यांना मुला मुलांना एखाद्या छोट्या क्रिएटरला मुलाला सपोर्ट करायला लाज वाटते. इंस्टाग्रामची I D मी तुला मी डायरेक्ट मेसेज केल्यानंतर त्यांना तुला समजून जाईल इंस्टाग्रामची काय I D आहे. तर माझी इंस्टाग्रामची I D आहे शेखर कोळी एकवीस.
तर पटापट लाईक करून घ्या, कमेंट करून घ्या आणि नक्कीच आपला एक उद्या ब्लॉग येईल आपल्या वडापावच्या गाड्यावरती. तर तुम्ही उद्या एक ते दोन वाजेपर्यंत नक्की पडेल, तर तुम्ही त्यावेळेस पाहून घ्या. आणि आपण ते अनबॉक्सिंगचा व्हिडिओ बनवणार होतो, पण विषय काय झाला.